मविआच्या उमेदवारांचं सर्वांनी काम करायचं, राशप नेते जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना दम भरलाय. जयंत पाटील यांचं वक्तव्य. मविआच्या उमेदवारांचं सर्वांनीच काम करायचे आहेत असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं आहे. सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी यावेळी दम भरलाय.
आपण सर्वांनी घासून पुसून काम करायचं. तुमचे कोणाच्या कोण घरी येऊन चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाही. ते आले घरात बसले, आम्ही काय करू, तसला धंदा जरा बंद करा. अचानक आले, मग ते घरी आले तर तुम्ही घरात जाऊ नका, तुम्ही घराच्या बाहेर जावा, कळलं का? पण त्यांना चहा पाजत बसायचा धंदा आप-, आता इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू आहे म्हणजे इलेक्शनच, तुमचे कोण काय संबंध असतील ते इलेक्शनच्या नंतर.